श्री गणेशाय नमहा. जय सूर्यनारायण. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती या अत्यंत पवित्र सणाबद्दल आणि खास करून मकर संक्रांतीला तीळ का वापरतात, तिळाचे खरे महत्त्व काय आहे या विषयावर सविस्तर आणि सुंदर माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती म्हणजे काय? मंडळी, मकर संक्रांती हा भारतातील असा एकमेव सण आहे जो चंद्रावर नाही तर सूर्याच्या हालचालींवर आधारित आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि उत्तरायणाची सुरुवात होते. याचा अर्थ अंधाराकडून प्रकाशाकडे, थंडीकडून उबेकडे आणि नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे नेणारा हा पवित्र दिवस आहे. मग या दिवशी तीळ का वापरतात? मंडळी, मकर संक्रांती आणि तीळ हे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, कारण तिळाला धार्मिक, शास्त्रीय, सामाजिक असे तिन्ही प्रकारचे महत्त्व आहे. तिळाचे धार्मिक महत्त्व शास्त्रानुसार असे मानले जाते की तीळ
तिळांची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या घामापासून झाली आहे. म्हणूनच तीळदान, तीळतर्पण, तीळ होम हे सर्व अत्यंत पुण्यकारक मानले जाते.
मकर संक्रांतीच्या दिवशी जर कोणी मनापासून तीळ दान केले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी येते असे शास्त्रात सांगितले आहे. ऋतूशी संबंधित शास्त्रीय कारण. मंडळी, मकर संक्रांती हा सण हिवाळ्याच्या मध्यात येतो. या काळात शरीराला जास्त उष्णतेची, जास्त ऊर्जेची गरज असते. तीळ हे उष्ण गुणधर्माचे असतात. ते शरीरातील थंडी कमी करतात आणि ताकद वाढवतात. म्हणूनच तिळाचे लाडू, तिळाची चिक्की, तिळगुळाची पोळी हे पदार्थ खास या काळात खाल्ले जातात. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. मंडळी, मकर संक्रांती म्हणजे नातेसंबंध गोड करण्याचा सण. आपण एकमेकांना म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. याचा अर्थ जुने मतभेद विसरून, रागद्वेष बाजूला ठेवून प्रेमाने आणि गोडव्याने एकमेकांशी वागा. म्हणूनच तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केले जाते, आपुलकी वाढवली जाते. शनिदेव आणि सूर्यदेवांची पवित्र कथा. मंडळी, आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांती आणि तिळाशी संबंधित एक अत्यंत सुंदर कथा. पूर्वीची गोष्ट आहे. सूर्यदेव आणि शनिदेव हे पितापुत्र होते. सूर्यदेव तेजस्वी, उग्र आणि प्रकाशस्वरूप होते, तर शनिदेव शांत, संयमी आणि न्यायप्रिय होते. स्वभावातील फरकामुळे त्यांच्यात मतभेद निर्माण झाले आणि हळूहळू दुरावा वाढला. शनिदेवांचे कष्टाचे आयुष्य.
शनिदेवांचे आयुष्य कठोर तपस्या, कष्ट आणि संयमाने भरलेले होते. त्यांच्या जीवनात सुख संपत्ती नव्हती, परंतु त्यांना तीळ फार प्रिय होते, कारण तीळ हे साधे कष्टातून मिळणारे सात्विक अन्न मानले जाते. मकर संक्रांतीचा विशेष दिवस. एकदा असा पवित्र दिवस आला जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करणार होते. मकर ही शनिदेवांची स्वतःची रास आहे, म्हणजेच सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवांच्या घरात प्रवेश करत होते. पितापुत्रांचे मिलन. त्या दिवशी शनिदेवांनी आपल्या पित्याचे आदराने स्वागत केले. त्यांनी सूर्यदेवांना तीळ अर्पण केले. तीळ स्वीकारताना सूर्यदेवांचे मन पिघळले. त्यांना आपल्या पुत्राच्या कष्टाची जाणीव झाली आणि त्यांनी शनिदेवांना मनापासून आशीर्वाद दिला.
तिळाचे खरे महत्त्व याच घटनेमुळे. मकर संक्रांतीला तीळदान श्रेष्ठ मानले जाते. तिळामुळे कटुता नष्ट होते, संबंध गोड होतात. म्हणूनच आपण म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. शेवटचा सुंदर संदेश मंडळी, ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार सोडावा, मतभेद विसरावेत, गोडव्याने नाती जपावीत. म्हणूनच मकर संक्रांतीला तीळ हे फक्त अन्न नाही, तर प्रेम, ऐक्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या मकर संक्रांतीला तुमच्या आयुष्यातील कटुता दूर होवो, आरोग्य लाभो आणि सूर्यनारायणाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. धन्यवाद.